पासून या रस्त्याची भयानक अशी परिस्थिती असताना जीव टाकण्यासाठी ईगल कंपनीला यो ठेका दिला आणि ती कामाला सुरुवात झाली. त्यानंतर नागरिकांना असं वाटलं होतं आता तरी आपली सुटका होईल, पण काय सुटका व्हायला तयार नाही, अशी भयानक परिस्थिती या रस्त्याची आहे. गेले आठ वर्षामध्ये आठ वर्षामध्ये रस्त्यासाठी एकशे सत्तर कोटी दुरुस्तीसाठी काढले. एकशे सत्तर कोटी म्हणजे जे लिगल आहे ते बोलतो. आणि या ठेकेदारांना या पैशात फक्त माज आलाय आणि या ठेकेदारांनी एक खड्ड आणि रस्ता न बनवताना हे सर्व पैसे काढले अधिकाऱ्यांना हाताशी धरून. जर ठाणे जिल्ह्यात जर बघितलं तर तिथला अधिकारी आणि पालघर जिल्ह्याचा एक पोपटराव म्हणून नवीन अधिकारी आलाय, पोपटासारखा फक्त बोलतोय. आणि ठाण्याचा गीते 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 म्हणून तो एवढ्या गेल्याचा गर्दीचा आहे तर तो कोणाला असं ऐकायला तयार नाही. म्हणजे फाट्यावर मारतो सांगितलं तरी चालेल, मग ते आमदार असो ना ते खासदार असो, फक्त तिथपर्यंत येणार आणि शो शायनिंग करणार, जसं आहे तसाच पुन्हा राहणार. या रस्त्यावर हे एकशे सत्तर कोटी म्हणजे अनगाव पासून तिकडे एक ठेकेदार होता मयूर कंस्ट्रक्शन, आणि त्याच्यानंतर एक कंस्ट्रक्शन होता तो सर्वांचा लाडका म्हणजे जिजाऊ ठेकेदार, जिजाऊ कंस्ट्रक्शनचा, तो सर्वांचा लाडका आहे ना, आता तो शिंदे साहेबांचा लाडका झाला आहे. पण एक लक्षात ठेवा, कुठेही लपायला गेले तरी तुमची सुटका होणार नाही, हे लक्षात ठेवा. ही आम जनता आहे, ही तुम्हाला रस्त्यावर आणल्याशिवाय राहणार नाही. काल त्या पक्षात होते का का गेले तुम्ही? त्या विधानसभेमध्ये ज्या आमदार साहेबांनी आवाज उचलून तुम्हाला ब्लॅक लिस्ट करण्याची जी भूमिका घेतली होती, तुमच्यावर गुन्हे दाखल करण्याची भूमिका घेतली होती, हे लपण्यासाठी तुम्ही इकडे तिकडे जाताय. तुम्ही कुठल्याही पक्षाचे नेते असू द्या, पण तुम्हाला जनता माफ करणार नाही. या रस्त्याचे पैसे खाऊन तुम्ही जर समाजसेवा करत असाल तर तुम्हाला एक कधीच पचणार नाही. हे पाप तुम्हाला एक ना एक दिवस फेडावा लागतील, एवढा लक्षात घ्या. हे तुम्हाला समाजसेवा करायची तर ना, या सरकारने तुम्हाला पैसे दिले, ही समाजसेवा करा, ते पैसे घेऊन या रस्त्यावर लोकांना यायला जायची सुविधा करा. ही समाजसेवा लोकांना तुमचे रोज गुणगान गातील का खरोखर तुम्ही समाजसेवा केली, पण ते पैसे देऊन करा. ते पण जर पैसे खाऊन तुम्ही जर समाजसेवा करणार असाल तर हे जनता तुम्हाला कधीच माफ करणार नाही.